श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. बघा, आता पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि या पितृपक्षात अशा चार कथा आहेत ज्या बघा पौराणिक आहेत, लोकप्रिय आहेत. तसेच असे म्हटले जाते की त्यांचे श्रवण केल्याने पितरांचा मोक्ष होतो, तसेच आम्हा मानवांना सुख, शांती आणि समृद्धी मिळते. या व्हिडिओमध्ये मी त्या चार गोष्टी घेऊन आलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे महावीर कर्णाची पौराणिक कथेनुसार, दुसरी जोगे भोगेची लोकप्रिय कथा आणि तिसरी गयासुराची लोकप्रिय कथा आहे आणि चौथी भागवत पुराणातील आत्मादेवाची कथा आहे. कथा बघा पितृपक्षाविषयी आपण ऐकूया. पहिली कथा महाभारतातील महान परोपकारी शूर कर्णाची कथा. असे म्हटले जाते की या श्राद्धाची सुरुवात करणारे महावीर कर्ण होते. बघा, कथा पुढील प्रमाणे आहे, ते तुम्ही नक्की ऐका. महाभारत काळामधील सर्वोत्कृष्ट देणगीदारांमध्ये कर्णांचे नाव सर्वोच्च होते. हिंदू धार्मिक ग्रंथ महाभारतानुसार महावीर कर्ण दररोज गरीब आणि गरजूंना सोने आणि मौल्यवान वस्तू दान करीत होते. पण महाभारत युद्धादरम्यान त्याचा मृत्यू झाला तेव्हा तो स्वर्गात पोहोचला. तिथे जेवायची काही वेळ झाली तेव्हा त्यांना हिरे मोती अन्न म्हणून दिले गेले. सोन्याची नाणी आणि रत्ने त्यांना जेवण म्हणून खायला देण्यात आली, जे त्यांना अजिबात अपेक्षित नव्हते. त्यामुळे हा प्रकार पाहून तो अचंबित झाला आणि त्याने स्वर्गाच्या स्वामी इंद्रदेवांना विचारले की जर इतर सर्व लोकांना सामान्य अन्न दिले जात आहे तर मग मला सोने, दागिने आणि रत्ने इत्यादी अन्न का दिले गेले? कर्णाचा हा प्रश्न ऐकून इंद्रदेव कर्णाला म्हणाला, तुम्ही पृथ्वीवरील सर्वात महान परोपकारी आहात, यात शंका नाही. तुमच्या दारात येणाऱ्या कोणालाही तुम्ही रिकाम्या हाताने कधीच सोडले नाही, परंतु तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या नावाने एक घास सुद्धा ठेवलेला नाही. त्यामुळे तुमच्या दरबारात आलेला प्रत्येक गरजू तुमच्यावरती समाधानी आणि खुश असला तरी तुमचे पूर्वज तुमच्यावरती समाधानी नाहीत. म्हणूनच तुम्ही पृथ्वीवर दान केलेल्या वस्तू स्वर्गात अन्नाच्या रूपात तुम्हाला दिल्या गेल्या. तेव्हा महावीर कर्णाला इंद्रदेवाकडून या समस्येचे समाधान जाणून घ्यायचे होते. त्याला उत्तर म्हणून इंद्रदेव म्हणाले, उद्या तुम्ही तुमच्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी पृथ्वीवरती परत जा आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी तर्पण आणि पिंडदान अर्पण करा. भगवान इंद्रांच्या आज्ञेनुसार महावीर कर्ण पुन्हा पृथ्वीवरती आले. त्यांनी बघा आपल्या पूर्वजांना आवाहन केले आणि तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध केले. महावीर कर्णाने श्राद्ध केले त्यावेळी सूर्यकन्या राशीमध्ये होता आणि जेव्हा सूर्यकन्या राशीत असतो तेव्हा बघा चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि पितृलोक चंद्रलोकात अगदी वर असते असे मानले जाते. म्हणून पितरांच्या संसारामधील पितरांना आपल्या पृथ्वीवासियांच्या अन्नातून अन्न मिळावे या आशेने व या श्राद्धाच्या रूपात पितरांच्या नावाने अन्न तयार करून ते गायी आणि ब्राह्मणांना अर्पण करण्याची हीच वेळ आहे. प्रसादाच्या रूपात तेच अन्न या पितरांच्या पितरांना बघा सूक्ष्म स्वरूपामध्ये प्राप्त होते. त्यामुळे अशा प्रकारे भगवान इंद्रांच्या आज्ञेनुसार महावीर कर्णाने प्रथम श्राद्ध करण्यास सुरुवात केली. त्यानंतर पृथ्वीवर श्राद्ध करण्याची प्रथा सुरू झाली. असे म्हटले जाते की पितृपक्षाच्या या सोळा दिवसात जो कोणी आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्यांचे पूर्वज त्यांच्यावरती समाधानी होतात आणि त्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येतात, जेणेकरून पुढील एक वर्ष त्यांचे जीवन शांततेत प्रगतीत करेल. बघा, पितृपक्षात जे आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध करत नाहीत त्या लोकांच्या पूर्वजांना उपाशी पोटी परतावे लागते. परिणामी ते असंतुष्ट होऊन आपल्या वंशातील लोकांना श्राप देऊन आपल्या वडिलोपार्जित घरी परततात आणि बघा, त्यांच्या शापामुळे अशा घरातील लोक दुष्काळ, मृत्यू, अशांतता आणि विविध प्रकारच्या मानसिक विकारांमुळे वर्षभर त्रस्त राहतात. त्यामुळे या श्राद्ध पक्षात प्रत्येक व्यक्तीने आपले श्राद्ध तर्पण हे आपल्या पितरांच्या नावाने दान करावे ही हिंदू धर्मांची श्रद्धा श्रद्धा आहे. पिंडदान इत्यादी केले पाहिजे, जेणेकरून त्यांना पितृदोषाच्या रूपात शाप न मिळता त्यांच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळावा. दुसरी कथा जी आपण ऐकणार आहोत ती जोगे भोगे यांची लोकप्रिय आणि पौराणिक कथा आहे. या कथेमध्ये पितरांना श्राद्ध केल्याने त्यांना कसे तृप्त झाले आणि धनाचा आशीर्वाद मिळाला हे सांगितले आहे. पितृपक्षाच्या पौराणिक कथेनुसार जोगे आणि भोगे हे असे दोन भाऊ होते. दोघेही वेगळे राहत होते. जोगे श्रीमंत होता आणि भोगे गरीब होता. त्यांच्यात एकमेकांमध्ये प्रेम होते. जोग्याच्या पत्नीला तिच्या संपत्तीचा अभिमान होता, पण भोगे यांची पत्नी अत्यंत साधी मनाची होती. जेव्हा पितृपक्ष आल्यावर जोगेच्या पत्नीने त्यांना आपल्या पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले. जोगे यांनी ते निरुपयोगी काम समजून टाळण्याचा प्रयत्न केला, पण जोगेच्या पत्नीला श्राद्धाचा कार्यक्रम फक्त तिच्या अभिमान, अहंकार, संपत्ती दाखवण्यासाठी आयोजित करायचा होता, जेणेकरून ती आपल्या माहेरच्या लोकांना बोलावून मेजवानी करू शकेल. पुढे तिने आपल्या पतीला सांगितले की मला काही अडचण येऊ नये म्हणून तुम्ही असे म्हणत आहात, पण मी खरे बोलत आहे. मला त्यात काही अडचण नाही. मी भोगेच्या बायकोला फोन करेन. आम्ही दोघी मिळून सगळे काम करू. दुसऱ्या दिवशी सकाळी भोगेची बायको आली. सगळे काम उरकून घेऊन लागली. तिने सगळे अन्न पदार्थ तयार केले. सर्व कामे उरकून ती आपल्या घरी परतली, कारण तिलाही आपल्या पितरांना तर्पण अर्पण करायचे होते. त्यांचे पूर्वज पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी जोगेच्या ठिकाणी जाऊन पाहिले असता सासरचे सर्व लोक भोजन करण्यात व्यस्त आहेत. तिथे हे सगळं पाहून ते खूप निराश झाले. त्यानंतर जोगे भोगे यांचे पूर्वज भोगेच्या ठिकाणी गेले असता त्यांना त्यांच्या पूर्वजांच्या नावावर फक्त अघोरी देण्यात आल्याचे दिसले. पूर्वज त्यांची राग चाटतात आणि भुकेल्या अवस्थेत नदीच्या काठावर पोहोचतात. काही वेळातच सर्व पूर्वज श्राद्ध करून आपापल्या ठिकाणी जमले आणि त्यांच्या मुलांनी त्यांच्यासाठी श्राद्धाचे पदार्थ कसे तयार केले ते सांगू लागले. जोगे भोगे यांच्या पूर्वजांनीही सर्व काही सांगितले. भोगे गरीब नसता तर तो श्राद्ध करू शकला असता. मग भोगेच्या घरी खायला गव्हाची भाकरी सुद्धा नव्हती. कदाचित त्यांना उपाशी पोटी परतावे लागले नसते असा विचार त्यांनी केला. या सर्व गोष्टींचा विचार करून पूर्वजांना भोगे यांची दया आली आणि अचानक ते नाचू लागले.
आणि गायला देखील सुरुवात केली की भोगे यांच्या घरात संपत्ती धन येईल, भोगे यांच्या घरात संपत्ती धन येईल. संध्याकाळ झाली होती, पण भोगेच्या घरी खायला काहीच नव्हते. मुलांनी आईला भूक लागल्याचे सांगितले आणि मग भोगेच्या पत्नीने रागाने त्यांना टाळण्याचा प्रयत्न केला. भोगेची बायको ओरडत म्हणाली, जा अंगणात पाण्याची टाकी आहे, ती उघडा, त्यात जे काही सापडेल ते आपापसात वाटून घ्या. मुलांनी तिथे जाऊन कुंपणात पाहिल्यावर ते आईकडे धावत आले आणि म्हणाले की त्यात सोन्याची नाणी भरलेली आहेत. भोग्याच्या पत्नीने हे सर्व अंगणात ठेवलेल्या टाकीत पाहिल्यावर ते थक्क झाले. अशा रीतीने पितरांच्या आशीर्वादाने भोगेला बघा धन धान्य अन्न मिळते. तो देखील धनाने परिपूर्ण होतो, पण तो याबद्दल अजिबात कोणाशीही काहीही बोलत नाही आणि अभिमान देखील ठेवत नाही. तो बघा गर्वसुद्धा ठेवत नाही. पुढच्या वर्षी त्याची पत्नी पूर्ण भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध करते आणि पत्नी पितरांसाठी छप्पन्न प्रकारचे पदार्थ बनवते. दोघेही ब्राह्मणांना भोजन देतात. भाऊजाई दीर यांना आदराने बोलवतात. त्यांना सोन्या चांदीच्या भांड्यामध्ये जेवण दिले जाते. यामुळे त्यांना आतून खूप आनंद होतो. यामुळे पितरांना खूप आनंद होतो. तिसरी कथा बघा गयासूर असुराची आहे. त्यांच्यामुळे गया हे मोक्षस्थान बनले असे म्हणतात. पुराणानुसार गयामध्ये एक राक्षस होता ज्याचे नाव होते गयासूर. गयासुराला त्याच्या तपस्येमुळे जो कोणी त्याला पाहिल, त्याला स्पर्श करेल, त्याला यमलोकात जावे लागणार नाही असे वरदान मिळाले. त्याला बघा अशी पापी व्यक्ती भेटली आणि त्याला स्पर्श केला तर ती थेट यमलोकात न जाता विष्णू लोकात जाईल. या वरदानामुळे यमराज घाबरू लागले. त्यामुळे व्याकुळ होऊन यमराजांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सांगितले की गयासुरामुळे आता पापी लोक ही वैकुंठाला जाऊ लागले आहेत, त्यामुळे काहीतरी उपाय शोधा. यमराजाची स्थिती पाहून भगवान ब्रह्मदेव गयासुरांना म्हणाले की तू परमपवित्र आहेस, म्हणून आम्ही तुझ्या पाठीवरती यज्ञ करावा अशी देवांची इच्छा आहे. गयासूर यांनी ते मान्य केले. सर्व देव आणि विष्णू गदा धारण करून गयासुराच्या पाठीवर बसले, पण काही वेळात ते गयासुराचे शरीर थरथर कापू लागले. देव घाबरले आणि त्यावर एक मोठा खडक ठेवला, पण तरीही कंपन कमी झाले नाही. या खडकाला आज बघा प्रेतशिला म्हणतात. जेव्हा भगवान विष्णूंना हे कळले तेव्हा त्यांनी धर्मशिलेवरती हल्ला करण्याचा विचार केला. हे कळाल्यावर गयासुराने भगवान विष्णूंची प्रार्थना केली, हे भगवान, मला वरदान द्या की जो कोणी या खडकावरती येईल तो आपल्या पितरांचे श्राद्ध आणि पिंड देईल, ती व्यक्ती आपल्या पूर्वजांसह मोक्षाचा हक्कदार होईल. आणि गयासुराच्या या समर्पणाने भगवान विष्णूंनी वरदान दिले की आतापासून या ठिकाणी तुझ्या शरीरावर यज्ञ केला जातो तो गया म्हणून ओळखला जाईल. येथे पिंडदान व श्राद्ध करणाऱ्यांना पुण्य प्राप्त होते आणि पिंडदान प्राप्त करणाऱ्यांना मोक्ष देखील प्राप्त होतो. आता मित्रांनो चौथी कथा बघा आत्मदेवाची कथा आहे. पितृपक्षामध्ये श्रीमद भागवत वाचल्याने पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो ही कथा सांगते. बघा कथा पुढील प्रमाणे आहे, ऐका.
आत्मदेव ब्राह्मण अत्यंत विद्वान होता. त्याची बायको पण खूप सुंदर होती. तिच्या मनात खूप वेदना पीडा होती. तो स्वतः निपुत्रिक होता आणि त्याची गाय सुद्धा वांझ होती. जर त्यांनी कोणतीही वनस्पती लावली तर त्याला फळे फुले येत नव्हती. या वेदनेमुळे आत्मदेव ब्राह्मण कसे तरी आपले जीवन जगत होते. पण जेव्हा वेदना सहन झाल्या नाही तेव्हा एके दिवशी त्यांनी प्राण्याची आहुती देण्या प्राणाची आहुती देण्याचा निर्णय घेतला आणि तलावाच्या काठावरती तिथे पोहोचले. त्यांना एक साधू भेटला. त्या साधूला त्याची दया आली. साधूने आपल्या सामर्थ्याने त्याच्या कपाळावर पाहिले. त्याने आत्मदेवांना सांगितले की त्यांना सात जन्मापर्यंत अपत्यप्राप्तीचे सुख मिळणार नाही. त्यांनी आत्मदेवांना फळ देऊन पत्नीला खाऊ घालण्यास सांगितले. तिला नक्कीच मूल होईल. धुंदलीने फळ घेतले, पण तिच्या मनात शंका सुरू झाली. तिला वाटले की हे फळ खाल्ल्यानंतर गर्भधारणा झाली तर तिचे सुंदर शरीर विस्कटून जाईल. तिने ते फळ आपल्या बहिणीला दिले. धुंदलीची बहीण त्या गरोदर होती बघा गरोदर होती. धुंदलीच्या मनातील शंकावर मात करून तिने धुंदलीला सांगितले की बाळंतपणानंतर ती आपल्या मुलाला तिच्या स्वाधीन करेल. तिची काळजी घेण्यासाठी तिला इथे ठेवले जाईल. असे म्हणत तिने ते फळ गाईला दिले. बघा, जेव्हा वेळ आली तेव्हा धुंदलीच्या बहिणीने मुलाला जन्म दिला. त्याचे नाव होते धुंडकरी. दुसरीकडे गायीनेही या मानवाला जन्म दिला. फक्त त्याचे कान मातेच्या गायीसारखे होते आणि त्याचे नाव गोकर्ण असे होते. दोन्ही बाळ मोठी होऊ लागली. गोकर्णाला झपाट्याने ज्ञान मिळू लागले. त्याच्यातही दैवी गुण विकसित होऊ लागले. या ठिकाणी धुंडकरी हा उग्र स्वभावाचा निघाला आणि त्याने त्या चोऱ्या करण्यास सुरुवात केली. एके दिवशी त्याने राजाच्या घरातून चोरी केली आणि सर्व सामान त्यांच्या घरी आणून ठेवले. राजाच्या घरातून धुंडकरीने चोरी केल्याची भीती त्याला वाटू लागली. याची चौकशी केली जाईल आणि धुंडकराला पकडल्यावर त्याला नक्कीच वेदना होणार आहे. त्याचवेळी आपल्यालाही त्रास करावा सहन करावा लागेल. त्यामुळे धुंडकरींना मारून टाकले. यामुळे तो भूत अवस्थेत गेला. एके दिवशी आपल्या भाऊला भूताटकीच्या अवस्थेमधून मुक्त करण्याची विनंती केली. त्याने भागवत गीता वाचण्यास सुरुवात केली आणि त्यांनी धुंडकरीला ही कथा ऐकण्यास सांगितली आणि सात दिवसांनी कथा पूर्ण झाल्यावरती धुंडकरी भूताटकीच्या स्वरूपामधून मुक्त झाला. त्यानंतर त्यांना गोकुळ गोकुळधामला नेण्यासाठी विमान आले आणि ते परमधामाला पोहोचले. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये चारही कथा तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये तुम्ही मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.